आपल्यापैकी अनेक जण गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा वाढलेलं वजन यामुळे उभं राहून किंवा बसून योगासनं किंवा सूर्यनमस्कार करू शकत नाही. पण याचा अर्थ असा नाही की आपण योगासनं आणि सूर्यनमस्कार करू शकत नाही. तर जर तुम्हाला सूर्यनमस्कार किंवा योगासनं करायचे असतील तर हा आजचा व्हिडिओ आपल्यासाठीच. तर आज आपण एक सहज आणि सोपी अशी सूर्यनमस्कार करण्याची पद्धत शिकणार आहोत, ती म्हणजे खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार. ही पद्धत वयोवृद्ध व्यक्ती, ऑफिसमध्ये काम करणारे, ज्यांना गुडघेदुखी आहे अशा व्यक्ती, तसेच ज्यांचं वजन वाढलंय, ज्यांना जमिनीवर बसून काही क्रिया करता येत नाही त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आज आपण हे सूर्यनमस्काराची पद्धत शिकताना फक्त ही पद्धत शिकून थांबणार नाही, तर याचा सराव देखील या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये हे सूर्यनमस्कार करायचे असतील तर आपण हा व्हिडिओ बघून आपला नेहमीचा सराव देखील करू शकता. तसेच आपण हे सूर्यनमस्कार करताना काही मंत्रांचा जप देखील करणार आहोत. श्वास घेण्याची योग्य पद्धत आणि हे नमस्कार करताना आपल्याला यात काही दक्षता घ्यायच्यात या सगळ्याचं विस्तृत वर्णन या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात आपल्या आजच्या विषयाला, तो म्हणजे खुर्चीवर बसून करायचा सूर्यनमस्कार. तर सर्वप्रथम हे सूर्यनमस्कार करण्यापूर्वी या सूर्यनमस्काराचे आपल्या शरीरावरती काय फायदे आहेत ते थोडंसं जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिला फायदा, आपल्या शरीराची लवचिकता वाढण्यासाठी सूर्यनमस्कार अतिशय उपयोगी ठरतात. दुसरा फायदा, आपल्या शरीरामधील जे काही सांधे आहेत, त्याचबरोबर स्नायू आहेत, तर यांची बळकटी म्हणजे यांची स्ट्रेंथ वाढण्यासाठी, हे मजबूत होण्यासाठी आपल्याला या सूर्यनमस्काराची खूप मदत होते. तसेच आपलं वाढलेलं वजन जे आपल्याला कमी करण्यासाठी इतर क्रिया करता येत नसतील तर ह्या सूर्यनमस्काराच्या माध्यमातून आपण आपलं वजन कमी करण्यासाठी देखील आपल्याला हे सूर्यनमस्कार मदत करू शकतात. हे सूर्यनमस्कार करताना आपल्या डोक्यापासून आपल्या पायापर्यंत आपल्या सर्व शरीराची हालचाल केली जाते, त्यामुळे आपल्या शरीरामधील रक्ताभिसरण सुधारतं आणि रक्ताभिसरण सुधारल्यामुळे आपल्या शरीरामधील सर्व अवयवांचं कार्य सुधारण्यासाठी आपल्याला मदत होते. तसेच आपली पचनक्रिया सुधारते. आपल्याला काही बद्धकोष्ठतेचे काही त्रास असतील तर त्यापासून देखील आपल्याला थोड्या प्रमाणात आराम मिळायला मदत होते. तसेच तुम्हाला गुडघेदुखी किंवा सांधेदुखीचा काही त्रास असेल तर या त्रासापासून देखील काही प्रमाणात जर आपण दैनंदिन जीवनामध्ये जर हे सूर्यनमस्कार केले तर आराम मिळण्यासाठी या सूर्यनमस्काराचा उपयोग होतो. तसेच हे सूर्यनमस्कार आपण करत असताना काही मंत्रांचा देखील इथे जप करणार आहोत, त्यामुळे मंत्रांचा जप केल्यामुळे आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची शांतता मिळण्यासाठी देखील हे सूर्यनमस्कार आपल्याला अतिशय उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर मनाच्या शांतीबरोबर आपल्या मनाचं सामर्थ्य देखील इथे वाढायला मदत होते. तर आता प्रत्यक्ष खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार कसे करायचे ते आपण शिकूया. तर आता खुर्चीवर बसून हे सूर्यनमस्कार करताना मी तुम्हाला एका बाजूने हे सूर्यनमस्कार दाखवणार आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक स्टेप व्यवस्थित लक्षात येईल. आता अजून एक गोष्ट इथे महत्वाची आहे की आपण सूर्यनमस्कार करताना अंकामध्ये करणार आहोत, म्हणजे अंकामध्ये केल्यामुळे आपल्याला दैनंदिन जीवनात सराव करताना देखील ते खूप सोपं जाईल. तर सर्वप्रथम सूर्यनमस्कार करण्यापूर्वी आपल्याला शरीराची एक स्थिती घेणं महत्वाचं आहे. तर त्यासाठी आपण खुर्चीवर आपली पाठ आणि मान सरळ ठेवायची आहे आणि पाठ मान सरळ ठेवताना आपले दोन्ही पायाचे तळवे आपल्याला इथे जमिनीला पूर्णपणे टेकवून घेतलेल्या स्थितीमध्ये ठेवायचे आहेत. तर त्यासाठी थोडंसं खुर्चीच्या पुढे येऊन बसलं तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीनं बसायचंय आणि नंतर दोन्ही हात आपल्याला नमस्कार स्थितीमध्ये ठेवायचे आहेत. हाताचे अंगठे छातीच्या खोबणीमध्ये राहतील या पद्धतीने आणि दृष्टी समोर स्थिर ठेवायची आहे. तर ही झाली आपली प्रारंभिक स्थिती. आता या स्थितीमधून सगळ्यात सुरुवातीला एक ह्या अंकाला आपण श्वास घेत दोन्ही हात वरती घ्यायचे. तर सुरुवातीला दोन्ही हात वर घेताना समोरून वरती न्यायचे आणि जितकं जमेल तितकं वर न्यायचे. म्हणजे काहींना जर हाताला काही त्रास असेल, खांदे दुखत असतील तर ज्या क्षमतेपर्यंत वर जाईल त्या क्षमतेपर्यंत वर न्यायचे. आपल्याला मान देखील थोडीशी मागे झुकवायची आणि हाताला वर ताणून घ्यायचंय या प्रकारे. आता दोन ह्या अंकाला आपल्याला सावकाश आपली मान हळूहळू सरळ करत आणि कमरेमधून खाली वाकत जमिनीपर्यंत जायचंय. आता जमिनीपर्यंत जाताना आपल्या हातांना बोटांचा स्पर्श जमिनीला होईल या प्रकारे खाली जायचंय. पायात थोडंसं अंतर ठेवायचंय. हाताची बोटं या पद्धतीने जमिनीला स्पर्श करतील त्या पद्धतीने खाली जायचंय. आपलं पोट आणि छाती आपल्या मांडीवर टेकतील. आणि जर आपल्याला मानेचं काही दुखणं नसेल किंवा ब्लड प्रेशरचा काही त्रास असेल तर मान या पद्धतीने सरळ ठेवायची आहे. आणि जर हा काही त्रास नसेल तर आपण मान खाली अशी झुकवली तरी चालणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांच्या हाताचे तळवे पूर्ण टेकले तर उत्तम, नाही टेकले तर जिथपर्यंत हात जातोय तिथपर्यंत आपला हात खाली न्यायचा आहे. तर या प्रकारे दोन या अंकाला आपण ही स्थिती घेतली आहे. आता तीन या अंकाला आपल्याला सावकाश पुन्हा कमरेतून सरळ व्हायचंय. सरळ होताना आपल्या डावा पायाला आपल्याला वरती घ्यायचंय, तो गुडघ्यात वाकवायचा आहे. तर अशा प्रकारे गुडघ्यात वाकवायचा आहे, दोन्ही हातांनी पायाला इथे पकडायचंय, खुर्चीचा सपोर्ट घेऊन टाच खाली टेकवायची आहे आणि या प्रकारे हा पाय, ही मांडी आपल्या पोटावर दाबायची आणि सावकाश मान मागे घ्यायची आहे. आता इथे मागे आपण खुर्चीचा सपोर्ट घेतला तरी चालणार आहे. तर या सपोर्टने आपल्याला मागे जायचंय 3 ला.
आता 4 हे अंकाला सावकाश पुन्हा मान सरळ आणि हे हात मोकळे करून सावकाश हाताच्या आधाराने पायाला पुन्हा खाली न्यायचंय. आता 5 या अंकाला उजवा पाय घ्यायचा आहे वरती आपल्याला सेम या पद्धतीने. आता उजव्या पायाला देखील हाताच्या साहाय्याने पकडायचंय, सावकाश आपल्याला खुर्चीवर पाय आणायचंय. दोन्ही हातांनी अशी बोटं लॉक करायची, परत हा पाय पोटावर दाबायचा आणि सावकाश 5 या अंकाला मान मागे घ्यायची या प्रकारे. तर आपण इथे श्वास घेतलेला आहे. आता सावकाश 6 या अंकाला सावकाश मान सरळ करायची आहे आणि श्वास सोडत सावकाश आपला उजवा पाय पुन्हा जागेवर घ्यायचा आहे. आता 7 या अंकाला आपले दोन्ही हाताचे तळवे आपल्याला इथे गुडघ्यावर टेकवायचे आणि आपल्या पाठीची थोडीशी कमान करायची आहे, मागच्या दिशेला वाकायचंय आणि मान देखील जास्तीत जास्त मागे वाकवायचा प्रयत्न करायचा या प्रकारे. छताला वरती बघायचा प्रयत्न करायचा आहे. आता 8 या अंकाला सावकाश आपल्याला श्वास सोडत मान सरळ करायची आहे आणि सावकाश श्वास सोडत पुन्हा खाली दोन्ही हातांच्या बोटांचा किंवा तळव्यांचा स्पर्श जमिनीला करण्यासाठी पुन्हा एकदा कमरेतून खाली वाकायचंय. आपलं पोट, छाती मांडीवर टेकवायची आहे, आपली मान सरळ ठेवायची किंवा जमत असेल तर खाली वाकवून घ्यायची. आता 9 ला सावकाश पुन्हा एकदा श्वास घेत दोन्ही हात आपल्याला असे खालून वर न्यायचे आणि हात पुन्हा एकदा वर ताणून घ्यायचे आणि मान मागे वळवायची. आता सावकाश 10 ला पुन्हा एकदा श्वास सोडत हे दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये आणायचे. तर या प्रकारे आपण 1 ते 10 अंक काउंट करून इथे सूर्यनमस्कार खुर्चीवर बसून केलेला आहे. तर या प्रकारे आपण पुन्हा एकदा हा व्हिडिओ मागे जाऊन बघून प्रत्येक स्टेप समजून घेऊन हा सूर्यनमस्कार करू शकता. आता इथून पुढे आपण सूर्यनमस्काराची काही आवर्तनं करणार आहोत आणि ही आवर्तनं करताना आपण मंत्रांच्या उच्चारासह ही आवर्तनं करणार आहोत. तर मंत्रांच्या उच्चारामुळे मंत्रांचे जे काही व्हायब्रेशन्स आहेत त्याचा देखील आपल्या शरीरावर आणि आपल्या मनावर खूप चांगला परिणाम होतो. तर आपण सुरुवात करूयात आपल्या पुढच्या आवर्तनांना. तर आपण एकूण 6 आवर्तन इथे करणार आहोत. तर 6 आवर्तन करताना 6 मंत्रांचा उच्चार प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या मंत्राचा उच्चार करून आपण एक एक आवर्तन करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. सगळ्यात सुरुवातीला पहिलं आवर्तन करताना आपली पाठ आणि मान सरळ ठेवायची. दोन्ही हात आपली नमस्कार स्थितीमध्ये, प्रारंभिक स्थिती आपली पूर्ण आहे. आता सुरुवातीला पहिला मंत्र, मंत्र म्हणताना शक्यतो आपले डोळे बंद करून घ्यायचे. ओम ह्रां मित्राय नमः.
सावकाश एकला श्वास घेत दोन्ही हात वर, हात ताणून घ्यायचे. दोनला श्वास सोडत दोन्ही हाताचे तळवे किंवा बोट जमिनीला टेकवायचा प्रयत्न.
मान आतमध्ये वळवायची आहे, काही त्रास असेल तर मान सरळ. तीनला श्वास घेत
आपला डावा पाय सावकाश पोटाजवळ आणायचा आहे आणि मान मागे. चारला सावकाश डावा पाय जागेवर. आता पाचला सावकाश उजवा पाय आपल्या पोटाजवळ आणायचा आहे, मान मागे. सहाला मान सरळ, आपला पाय उजवा पाय जागेवर आणायचा आहे. सातला दोन्ही हात गुडघ्यांवर टेकवायचे, आपल्या पाठीची कमान करायची आहे, जास्तीत जास्त मागे बघायचंय, मान झुकवून. आठला सावकाश श्वास सोडत पुन्हा एकदा कमरेतून वाकत दोन्ही हाताचे तळवे जमिनीला टेकवायचा प्रयत्न.
शक्य असेल तर मान आतमध्ये वळवून घ्यायची आहे. सावकाश श्वास घेत नऊला दोन्ही हात
सावकाश वरती ताणून घ्यायचे, मान मागे. आणि दहाला सावकाश दोन्ही हात पुन्हा एकदा नमस्कार स्थितीमध्ये. हे झालं आपलं पहिलं आवर्तन. तर आता आपण दुसरं आवर्तन करूयात. पुढचा मंत्र म्हणूयात. ओम ह्रीं रवये नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, मान मागे. दोनला श्वास सोडत दोन्ही हाताचे तळवे जमिनीला टेकवायचा प्रयत्न,
कमरेतून खाली वाकत मान आतमध्ये वळवायची किंवा सरळ. तीनला श्वास घेत
डावा पाय वर, पोटावर दाबायचा आहे, मान मागे. चारला मान सरळ, आपला पाय जागेवर. पाचला उजवा पाय पोटाजवळ आणायचा आहे, मान मागे. सहाला मान सरळ, आपला पाय जागेवर. सातला दोन्ही हात गुडघ्यांवर, पाठीची कमान मान मागे करायची आहे. आठला सावकाश श्वास सोडत कमरेतून खाली वाकत दोन्ही हात जमिनीला टेकवायचा प्रयत्न.
नऊला श्वास घेत दोन्ही हात वर,
हात ताणून घ्यायचे आहेत, मान मागे. आणि दहाला पुन्हा एकदा दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये. आता तिसरा सूर्यनमस्कार करूयात. ओम ह्रूम सूर्याय नमः. एकला श्वास घेत दोन्ही हात वर, मान मागे. दोनला कमरेतून खाली वाकत
श्वास सोडत दोन्ही हात जमिनीवर, मान आतमध्ये वळवून घ्यायचे किंवा सरळ. तीनला श्वास घेत
डावा पाय वर, पोटावर दाबायचा आहे, मान मागे.
4ला सावकाश मान सरळ, श्वास सोडत आपला डावा पाय जागेवर. 5ला पुन्हा एकदा श्वास घेत उजवा पाय पोटाजवळ, मान मागे. 6ला सावकाश श्वास सोडत उजवा पाय जागेवर, मान सरळ. 7ला दोन्ही हात गुडघ्यांवर, पाठीची कमान मान मागे करायची आहे. 8ला पाठ सरळ करत सावकाश कमरेतून खाली वाकायचे, श्वास सोडत.
शक्य असेल तर मान आतमध्ये वळवायची आहे. दोन्ही हाताची बोटं जमिनीला. सावकाश 9ला श्वास घेत दोन्ही हात वर
ताणून घ्यायचं मागे आणि 10ला दोन्ही हात पुन्हा एकदा नमस्कार स्थितीमध्ये. आता चौथं आवर्तन करूया. पुढचा मंत्र म्हणूयात. ओम ह्रैं भानवे नमः. 1ला श्वास घेत दोन्ही हात वर, मान मागे. 2ला कमरेमधून खाली वाकत दोन्ही हाताचे तळवे
किंवा बोट जमिनीला टेकवायची आहे. श्वास सोडत खाली गेलोय आपण. मान सरळ किंवा आतमध्ये वळवायची आहे. 3ला श्वास घेत
डावा पाय वर, मान मागे. 4ला मान सरळ, डावा पाय जागेवर, श्वास सोडायचा आहे. 5ला पुन्हा एकदा श्वास घेत आपला उजवा पाय वर, मान मागे. 6ला श्वास सोडत मान सरळ, आपला उजवा पाय जागेवर. 7ला श्वास घेत पाठीची कमान, मान मागे. 8ला सावकाश श्वास सोडत पाठ सरळ करायची आहे आणि हळूहळू खाली कमरेतून वाकत
दोन्ही हातांची बोटं जमिनीला टेकवायचा प्रयत्न. मान आतमध्ये वळवायची आहे किंवा सरळ. आता सावकाश 9ला
श्वास घेत दोन्ही हात वर ताणून घ्यायचे आणि 10ला सावकाश दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये. आता पुढच्या दोन आपण जे सूर्यनमस्कार करणार आहोत तर त्यामध्ये मी फक्त अंकांचा उच्चार करणार आहे, म्हणजे आपल्याला ते लक्षात ठेवण्यासाठी मी अशा पद्धतीने आपला सूर्यनमस्कार घेणार आहे. तर पुढचे सूर्यनमस्कार फक्त अंकांचा उच्चार करून करूया. ओम ह्रौं खगाय नमः. 1 2
3
4 5 6 7 8
9
10.
आता शेवटचा सहावा सूर्यनमस्कार. ओम रः पूष्णे नमः. 1 2
3,
4 5 6 7 8
9,
10. तर आता आपली ही 6 आवर्तनं इथे पूर्ण झालेली आहेत. आता सूर्यनमस्कार करताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात किंवा काही दक्षता पाळायच्यात, तर ते थोडंसं आपण इथे जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिली दक्षता, सूर्यनमस्कार करताना जर आपले पाय जमिनीला टेकत नसतील तर आपण पायाखाली उशी किंवा पाट किंवा काही ब्लॉक असतील तर ते ठेवून हे सूर्यनमस्कार करू शकतो. आता दुसरी गोष्ट, वयोवृद्ध व्यक्तींनी हा सूर्यनमस्कार करत असताना शक्यतो बाजूला हात असलेली खुर्चीच वापरायची आहे. बऱ्याचदा सूर्यनमस्कार करताना तोल जाण्याची शक्यता देखील असते, त्यामुळे मी जशी आता खुर्ची वापरली आहे तर अशा खुर्चीचा वापर न करता साईडला आपल्याला हाताला इथे रेस्ट करता येईल या प्रकारची खुर्ची आपण इथे वापरावी. आता पुढची दक्षता, आपण ज्या वेळेला सूर्यनमस्कार करताना पाय वरती उचलतो त्यावेळेला जितका पाय मी वर उचललाय आणि पोटावर दाबलाय तितका आपल्याला शक्य नसेल तर आपण जितका आपल्याला शक्य आहे तितकाच पाय पोटावर उचलून दाबायचा आहे. अट्टहास न करता आपल्या क्षमतेप्रमाणे प्रत्येक क्रिया इथे करायची आहे. म्हणजे हात वर नेणं किंवा कमरेतून खाली वाकणं, हात खाली टेकवणं, प्रत्येक ठिकाणी आपल्या क्षमतेप्रमाणेच आपल्याला सूर्यनमस्कार करायचे आहेत. आता पुढची दक्षता, ज्यांना व्हर्टिगो म्हणजे गरगरण्याचा त्रास असतो, म्हणजे पोझिशन चेंज करताना, पटकन उठताना, बसताना अशा वेळेला गरगरण्याचा त्रास असतो, तर अशा व्यक्तींनी हा सूर्यनमस्कार करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची दक्षता, हे सूर्यनमस्कार करताना जर आपल्याला काही तीव्र स्वरूपाचे आजार असतील, उच्च रक्तदाबाचा त्रास असेल किंवा संधिवाताचा खूप जास्ती प्रमाणात त्रास असेल तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने हे सूर्यनमस्कार करू शकता. आता पुढची दक्षता, हे सूर्यनमस्कार करताना मी आता इथे 6 आवर्तनं घेतली. जर ही आवर्तनं करत असताना मध्ये मध्ये जर आपल्याला काही थकवा जाणवला तर आपण मध्ये थांबून आपलं सामान्य श्वसन चालू ठेवून 1 ते 2 मिनिटं रिलॅक्स बसायचंय आणि नंतर पुढच्या सूर्यनमस्काराकडे जायचंय. आपण आपल्या क्षमतेप्रमाणे हे सूर्यनमस्कार एकाच वेळेला एक मी आता जे 6 घेतले तेवढे न करता हळूहळू सुरुवातीला 2, 3, 4 या पद्धतीने हळूहळू वाढवत 6 पर्यंत करू शकता. आणि आपली क्षमता एकदा वाढली की आपण या पद्धतीने या 6 सूर्यनमस्काराचा सेट पुन्हा रिपीट करू शकता.
आणि ह्या व्यतिरिक्तही आपल्याला या सूर्यनमस्काराच्या संदर्भात काही शंका असतील तर आपण मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. जर हा व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असेल तर आपण ह्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना उपयोगी पडावा असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.